तर गाईज, आज बाबूचा बर्थडे आहे आणि आम्ही बाहेरून केक तर ऑर्डर केलाय, पण म्हणलं घरच्या घरी काहीतरी बनवूया. तर त्याच्यासाठी आम्ही आज रव्याचा केक बनवणार आहे, ताई बनवणार आहे स्पेशली. तर चला आपण बनवूया. अर्धी वाटी साखर घेतले गाईस आणि त्याच्यामध्ये आता आपण दही मिक्स करणार. नानू, मामासाठी केक बनवायचा आहे ना? दही घेतलंय.
पडशील.
ती साखर, दही आणि अर्धी वाटी तेल घेतलंय आणि आता हे सगळं मिक्सरला लावणार.
काय काळं काळंच असं.
तिघांचं छान मिश्रण झालंय, असं पातळ मिश्रण करून घ्यायचंय आणि मग याच्यामध्ये 1.5 वाटी रवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. छोट्या मिक्सरच्या भांड्यात एवढं सगळं साहित्य पुरलं नाही म्हणून आम्ही मोठ्या भांड्यामध्ये सगळं काढून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी दूध घेऊन ते पुन्हा मिक्सरला लावलं. मिक्सरमधून काढल्यावर हा असा छान स्ट्रक्चर बनला. मग तो आम्ही पुन्हा एका स्टीलच्या टोपामध्ये काढून घ्यायचं आहे. आपण स्टीलच्या टोपामध्येच हे सगळं साहित्य काढायचं. मग याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं. एका चमच्याने हलवून घ्यायचं जोपर्यंत हे सगळं मिक्स होत नाही. हे असं दिसायला लागलं की याच भांड्यामध्ये आपण 20 मिनटं त्याला असंच ठेवायचं आहे.
Few moments later.
Guys, 20 मिनटं झालेली आहेत, तर आपलं मिश्रण दाखवते कसं झालंय. हे असं झालंय. ते हलव. आता याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी दूध मिक्स करायचं आहे आणि थोडासा बेकिंग सोडा घ्यायचा आहे, म्हणजे ते कसं केक थोडा फुगेल आणि फुलून दिसेल. नानू, केक खाणार ना? कोणासाठी बनवतोय आपण केक? मामासाठी ना?
हा.
नानू सांग हा, कसा झालाय केक?
मम्मी दुदू.
हा, दुधू दुधू.
आता हा बेकिंग सोडा टाकला थोडासा.
सोडा नाही जास्त पोटाला त्रास आहे आपला. तू गरम आहे.
त्यानंतर एक कुकरचं भांडं घेऊन त्याला तेल लावून घ्यायचं आहे. पूर्ण प्रॉपर तेल लावायचं, ज्याने आपण जे मिश्रण त्याच्यामध्ये टाकणार आहे ते कुठे लागलं नाही पाहिजे. त्यानंतर आपल्याकडे जे ड्राय फ्रूट्स असतील ते कट करून घ्यायचे आहेत. आमच्याकडे बदाम आणि मनुका होत्या, मग आम्ही तेवढंच घेतलं. तुमच्याकडे त्रुटी फ्रुटी असेल तर तेही तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर आपल्याला एका पातेल्यात गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण त्याच्यामध्ये ठेवून 40 मिनटं आपल्याला वाफेवर शिजत ठेवायचं आहे. गॅस स्लो फ्लेमवर ठेवायचं आहे.
Few moments later.
40 मिनटं झाल्यावर आपल्याला तो केक आधी थंड होऊन द्यायचा आहे, त्याच्यानंतर काढायचा आहे. पण मम्मीने आधीच गरम असतानाच तो काढल्यामुळे थोडासा तुटला आणि त्याचे तुकडे झाले. पण केक खूप छान झालेला, सॉफ्ट झालेला आणि खायलासुद्धा चविष्ट लागत होता. त्यानंतर मग आम्ही बाबूचा बर्थडे केक कट करून सेलिब्रेशन केलं.